हॅपी न्यू इयर मित्रांनो. 31 डिसेंबर तुम्ही एन्जॉय केलाच असेल. मित्रांनो, अशा काही सेलिब्रेशन झाल्यानंतर किंवा मित्रांसोबत मजामस्ती केल्यानंतर पुढच्या दिवशी थोडं आपलं जे रुटीन असतं ते बिघडतं ना आपलं. तर हे रुटीन बिघडूच नाही यासाठी आपण काय करू शकतो? किंवा जनरली आपण सोमवार ते शुक्रवार काम केल्यानंतर पुढच्या सोमवारी जेव्हा आपण काम करायला जातो तेव्हा खूप उदास उदास वाटतं, किंवा एखादी सवय आपल्याला मनापासून लावायची असते, जसे की मला वजन कमी करायचं आहे किंवा वजन वाढवायचं आहे, त्यासाठी व्यायामही चालू करतो, काही दिवस नित्यनेमाने करतो, पण काहीतरी अशा गोष्टी होतात जसे की गावाला जाणं, काय कोणतं सेलिब्रेशन असतं आणि त्याच्यामुळे आपलं जे रुटीन असतं त्याच्यामध्ये गडबड होते. अशा गोष्टी वारंवार जर तुमच्या बाबतीत होत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. तर यामध्ये आपण प्रिकॉशन आणि क्युअर अशा दोन स्तरावरती बघणार आहोत. तर आपण 31 डिसेंबरचं सेलिब्रेशन केलं, त्यानंतर आपलं रुटीन विस्कळीत झालं, तर अशावेळी लवकरात लवकर ते रुटीन व्यवस्थित करायचं असेल तर त्याच्यासाठी क्युअर काय करायचं? तर रुटीन झाल्यानंतर म्हणजे सेलिब्रेशन झाल्यानंतर आपण हा विचार, आपण पेन पेपर घेऊ शकतो किंवा मोबाईलवरती नोट्स लिहू शकतो की मला पुढे काय काय कामं करायची आहेत आणि ती कामं लिहायची, कामं झाल्यानंतर त्याला टिकमार्क करायचं किंवा डन लिहायचं पुढे. आणि त्या लिहिल्यामुळे काय होतं की आपण आपल्याला जी कामं करायची आहेत ती आपल्याला आठवायला लागत नाहीत. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मला समजा उद्या व्यायाम करायचा आहे, उद्या मला ऑफिसमध्ये जायचं आहे, ऑफिसमध्ये अमुक अमुक काम करायचं आहे, घरी आल्यानंतर काही गोष्टी मला आणायच्या आहेत किंवा घरी आल्यानंतर मला वॉकला जायचं आहे, तर या सगळ्या गोष्टी मी जर लिहून काढल्या तर मला डिसिजन घेण्यासाठी जे कष्ट लागतात ते जास्त करावे लागणार नाहीत. तर मी इझिली डिसिजन घेऊ शकेन, ज्या कोणत्या कोणत्या वेळेला काय करायचं हे मला माहिती असेल. त्यामुळे ॲक्च्युली जेव्हा व्यायामाची वेळ येईल तेव्हा मला जास्त विचार करावा लागणार नाही, मी डायरेक्टली व्यायाम करायला चालू करेन आणि हळूहळू हे रुटीनवरती आणायला आपल्याला मदत करतं.
पण हा झाला क्युअर. जर तुम्हाला तुमची सेलिब्रेशन केल्यानंतरसुद्धा तुमचं रुटीन विस्कळीत होऊ नये यासाठी गरज आहे ती तुम्हाला सिस्टीमची, त्याला मी म्हणेन प्रिकॉशनची. तर ही सिस्टीम कशी बनवायची हे आपण बघूया. मित्रांनो, सिस्टीम बनवणं याचा अर्थ स्वतःला एक सवय लावणं, सवय लावण्यासाठी एक प्रक्रिया निर्माण करणं, एक सिस्टीम निर्माण करणं, ज्यामुळे तुम्हाला ती सवय लागेल. मग त्याच्यासाठी तुम्ही हॅबिट ट्रॅकिंग, हॅबिट स्टॅकिंग या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हॅबिट ट्रॅकिंग म्हणजे तुम्ही ज्या पण गोष्टी, एकतर तुम्हाला पहिलं गोल ठरवायला लागेल मला काय करायचं आहे आयुष्यामध्ये, आणि त्या गोलनुसार तुमच्या हॅबिट्स असतील. म्हणजे जर तुम्हाला बॉडी बिल्डिंग करायचं असेल तर तुम्हाला दिवसातून काही वेळ व्यायाम करणं गरजेचं आहे. जर मला मायक्रोसॉफ्टमध्ये सर्टिफिकेशन करायचं असेल तर मला मायक्रोसॉफ्टचा काही वेळ अभ्यास करणं गरजेचं आहे. मला जर स्विमर बनायचं असेल तर मला काही वेळ स्विमिंग करण्याची, काही वेळ स्विमिंगची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मला माझे गोल ठरवायला हवेत आणि गोलनुसार माझ्या सवयी असतील. आणि ह्या सवयीचं ट्रॅकिंग म्हणजे मी रोज करत आहे की नाही याचं एक ट्रॅकिंग ठेवणं गरजेचं आहे. आणि जर मी 30 दिवसात केलं की नाही हे 30 दिवसाचं माझ्या पूर्ण नजरेसमोर आलं एका आणि नजरेसमोर राहिलं तर मला एक प्रकारचं प्रोत्साहन मिळेल. म्हणजे मी जर फॉर एक्झाम्पल मी जर मला बॉडी बिल्डर बनायचं आहे आणि मी पुशअप करतो आहे, पुशअप करायचं ठरवलं आहे आणि जर मी 30 दिवसातले 20 दिवस पुशअप केलं तर मला त्याचं मोटिवेशन मिळेल. आणि समजा 10 दिवस मी पुशअप नाही केलं तर कुठेतरी मला एक गिल्ट येईल किंवा मला वाटेल की हां 10 दिवस नाही केलं तर मला स्वतःला पुश करायला पाहिजे की अधिकाधिक दिवस पुशअप करण्यासाठी. या महिन्यात मी 20 दिवस केला, पुढच्या महिन्यात ॲटलिस्ट माझा गोल असेल 23 दिवसांचा तरी गोल असेल आणि मग त्यानुसार मी माझी जी प्रगती आहे ती ट्रॅक करू शकतो. जर तुम्ही व्यायाम करत असाल, किती करताय हे तुम्हाला माहितीच नसेल तर मग पूर्णपणे तुमचं जे टाईमटेबल आहे ते डळमळीत व्हायला वेळ लागणार नाही, कारण तुम्हाला माहितीच नाही आहे की तुम्ही किती करताय आणि किती नाही करत, किती कोणते दिवस करताय, कोणते दिवस नाही करताय, किती करताय, किती नाही करत आहात. त्याच्यामुळे तुम्हाला ना प्रोत्साहन मिळणार आहे ना तुम्हाला गिल्ट येणार आहे. सगळं आणि माइंडमध्ये कोणत्याही प्रकारची क्लॅरिटी नसणार आहे की मी खरंच प्रगती करतो आहे की नाही करत आहे. तर आपली प्रगती ही ट्रॅक करण्यासाठी हे हॅबिट ट्रॅकिंग हे खूप चांगलं माध्यम आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सुचवतो, जसं की तुम्ही कॅलेंडर घेऊन मार्क करू शकता. जर तुमचे समजा दोन तुमचे गोल आहेत की पुशअप मारणं हा गोल असेल आणि स्टडी करणं हा गोल असेल, तर पी आणि एस तुमच्या समजा 1 ते 31 तारीख आहे, पहिल्या तारखेला मी पी आणि एस टाकणार. पी जर मी कंप्लीट केलं, पुशअप मारणं कंप्लीट केलं, पीला क्रॉस मार्क करणार, एस कंप्लीट केलं तर एसला क्रॉस मार्क करणार. आणि अशा प्रकारे 31 दिवसामध्ये पी आणि एसवरती किती क्रॉस मार्क आहेत आणि नाही आहेत हे मी एका नजरेत चेक करू शकतो, ज्याच्यामुळे मला कळेल की मी किती माझ्या गोलसाठी मी किती तत्पर आहे आणि किती बॅक आहे, किती गोष्टी करत नाही आहेत किंवा किती करणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही एक एक्सेल शीट बनवू शकता ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा डेट लिहा, तुम्ही किती पुशअप मारताय हे लिहा, हवं तर तुम्ही त्याच्यामध्ये टाईम ॲड करू शकता. आणि अभ्यासासाठी पण डेट लिहा, किती वेळ अभ्यास करताय हे लिहा, अभ्यासाचं टायमिंग लिहा, कोणता टॉपिक केला हे लिहा. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही ट्रॅक ठेवणं चालू कराल तर ऑटोमॅटिकली एक सिस्टीम बनेल जी तुम्हाला प्रवृत्त करेल ती गोष्ट करण्यासाठी. आणि जेवढ्या तुम्ही अधिकाधिक ती गोष्ट कराल तेवढी तुमची ती हॅबिट बनत जाईल आणि दिवसेंदिवस ती हॅबिट अधिकाधिक स्ट्रॉंग होईल आणि त्याला आधार असेल त्या हॅबिट ट्रॅकिंगचा. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट आहे, ती आहे हॅबिट स्टॅकिंग. जनरली आपण कोणतीही गोष्ट करतो किंवा कोणतीही ॲक्शन घेतो त्याच्यासोबत अजून एखादी ॲक्शन जोडलेली असते. म्हणजे जर तुम्ही आंघोळीला जात असाल तर आंघोळीला आपण गेल्यावरती कपडे धुवायला टाकतो, आंघोळीवरती आल्यानंतर आपल्याला कपडे घालायचे असतात, त्याशिवाय कोणते मग मी जर बूट घालत असेल तर कोणते मोजे घालायचे आहेत, कोणते अजून कपडे धुवायला टाकायचे आहेत. बाहेर जाताना मी जर बाईकने जात असेल तर माझं बाईकची चावी असायला पाहिजे, शिवाय लांब जात असेल तर माझ्याकडे पाणी असायला पाहिजे, खाण्याचा डबा असायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी एकामागोमाग एक जोडलेल्या आहेत आणि त्या जोडलेल्या असल्यामुळे त्या आपल्या लक्षात राहतात. मला जर बाईकने बाहेर जायचं असेल तर मी ऑब्व्हियसली बाईकची चावी तर सोबत घेणार. त्याप्रमाणेच आपल्या ज्या सवयी आहेत ना त्या जोडायच्यात, म्हणजे रोजच्या सवयीसोबत एखादी चांगली सवय आपण जोडू शकतो. फॉर एक्झाम्पल, मी रोज दात घासतो, आता प्रत्येकजण दात घासतोच, तर मी दात घासल्यानंतर हे ठरवू शकतो की मी दात घासल्यानंतर मी 10 पुशअप मारीन.
आणि फक्त ठरवायचं नाही आहे, तर हे लिहून काढायचं की मी दात घासल्यानंतर हॉलमध्ये 10 पुशअप मारेन. जेव्हा पण आपण एखादं गोल ठरवतो ना, ते लिहून काढणं खूप पॉवरफुल असतं, कारण त्याच्यामुळे आपल्या मेंदूला एक सिग्नल जातो की ही गोष्ट खूप सिरियस आहे आणि ही गोष्ट सिरियसली करणं गरजेचं आहे. शिवाय ती गोष्ट लक्षातही राहते. आणि जे पण ठरवू त्याच्यामध्ये क्लॅरिटी असायला पाहिजे की मी दात घासल्यानंतर कधी, दात घासल्यानंतर हॉलमध्ये, कुठे तर हॉलमध्ये कोणता व्यायाम करणार आहे, पुशअप करणार आहे, किती करणार आहे, 10 करणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे क्लॅरिटी मिळालेली आहे मित्रांनो. तर हे झालं हॅबिट स्टॅकिंग. अजून एक एक्झाम्पल, आंघोळ झाल्यानंतर मी मेडिटेशन करणार आहे. आंघोळ झाल्यानंतर मी हॉलमध्ये बसून मेडिटेशन करणार आहे. ह्याच्यामध्ये मी कधी करणार आहे तर आंघोळ केल्यानंतर, त्यानंतर मी हॉलमध्ये, कुठे तर हॉलमध्ये करणार आहे. आणि मी काय करणार आहे तर मेडिटेशन करणार आहे. कोणतं मेडिटेशन करणार आहे, किती वेळ करणार आहे, हे पण डिसाईड करून ठेवायचं. त्यामुळे एक क्लॅरिटी मिळेल माइंडला की मला हे करायचं आहे आणि ऑटोमॅटिकली ती गोष्ट हळूहळू होत जाते. आणि जोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट होत नाही तोपर्यंत मी सांगेन की तुम्ही लिहित राहा आणि स्वतःला संदेश देत राहा की मला ही गोष्ट करायची आहे. आणि सोबत जर एक्सेल शीट बनवली तर एक ट्रॅक राहील की जर मी मेडिटेशन ठरवलं असेल तर 31 दिवसात मी 20 दिवस मेडिटेशन केलं आणि मला 11 दिवस नाही केलं तर 11 दिवस का नाही झालं याचं कारण शोधून जर एखाद्या कारणामुळे जर ती गोष्ट होत असेल तर मी ती बाजूला सारीन. जर कुठे मी टंगळमंगळ करत असेन तर ते बाजूला सारीन. आणि शिवाय मी 20 दिवस मेडिटेशन केलं याचं मला स्वतःला कॉन्फिडन्स पण असेल, हा मी 20 दिवस ॲटलिस्ट केलं आहे. तर ही सिस्टीम बनवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, याशिवाय तुम्ही स्वतःला एक प्रोत्साहन देऊ शकता की महिना की 20 दिवसाचं टार्गेट घ्यायचं, 20 दिवसात मी ॲटलिस्ट 15 वेळा मेडिटेशन करीन आणि 15 दिवस जर मेडिटेशन केलं तर स्वतःला एक गिफ्ट द्यायचं. हे गिफ्ट एक्सायटेड असायला पाहिजे, जे तुम्हाला इच्छा असायला पाहिजे. आता हे गिफ्ट फॉर एक्झाम्पल मी स्वतःला एक पुस्तक गिफ्ट देईन किंवा मी स्वतःला किंवा एखादं चॉकलेट मला आवडत असेल पण मी ते चॉकलेट नेहमी खात नाही, ते मी कधीतरी खातो, तर ते मी चॉकलेट खाईन. त्याच्यामुळे काय मेंदूला आपल्या सिग्नल जातो की ही गोष्ट केल्यानंतर मला रिवॉर्ड मिळतो. मी रोज मेडिटेशन केल्यानंतर मला रिवॉर्ड मिळतो, त्याच्यामुळे मी ही गोष्ट अधिकाधिक करीन. त्यामुळे हे रिवॉर्ड देण्याची पण एक सिस्टीम किंवा सवय चांगली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही सिस्टीम बनवली ना, तर मग तुमचं जे टाईमटेबल आहे, रुटीन आहे, ते हलण्याची किंवा त्याच्यावरती कोणत्याही गोष्टीमुळे, फॉर एक्झाम्पल सेलिब्रेशन असेल किंवा बाहेरगावी जायला लागत असेल, त्या गोष्टींनी तुमचं टाईमटेबल हलण्याची शक्यता खूप कमी होते. शिवाय तुम्हाला मी तुमचं जे तुम्ही जे रिवॉर्ड देता त्याचा ॲक्च्युली मी तुम्हाला खूप डिटेलमध्ये सांगणार आहे की रिवॉर्ड दिल्यामुळे ॲक्च्युली मेंदूमध्ये कशा प्रकारे बदल होतात आणि त्याची गरज काय आहे त्या रिवॉर्डची. आणि आपण एखादी गोष्ट ही जर आपल्याला रिवॉर्ड मिळत असेल किंवा त्याच्यातून काहीतरी मिळत असेल तरच करतो, अदरवाईज नाही करत. हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर मला कमेंट करून जरूर कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.